Dnyanachi Shetiमध्ये मी आपलं पुन्हा एकदा आपलं स्वागत करत आहे. आज आम्ही साकुर्डे या गावामध्ये आपण सीताफळाच्या बागेमध्ये आ हा उन्हाळी बहार धरलेला आहे, तिथं आपण चर्चा करण्यासाठी थांबलो. बाबा राम राम.
नमस्कार नमस्कार.
राम राम. काय नाव आहे आपलं बाबा?
लक्ष्मण विठ्ठल सस्ते.
इथं सगळी सस्ते मंडळी आहे, लक्ष्मण विठ्ठल सस्ते आहेत आणि त्यांना थोडी बाग लावायची, त्यांच्या पुतण्याची पण ही एक हां तर त्यांची एक बाग आहे आणि आणखीन त्यांना वाढवायची.
नाही, त्यांची बागच आहे आपली.
तर सीताफळामध्ये आपल्याला जे काय प्रश्न वाटतात विचारा, ते आपण आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. तर मग सीताफळ किती एकर सीताफळ लावणार तुम्ही ठरवलं?
सीताफळ साधारण दोनशे झाड आहे आपल्याकडे सीताफळाचं, दोनशे आहे.
आता दोनशे आहे आणि वाढवायचं किती आणखीन?
अजून शंभर एक वाढवायचे.
शंभर एक वाढवायचं. मग तुम्हाला सीताफळ का वाढवावं वाटतंय?
नाही, सीताफळ वाढवा वाटतं म्हणजे ते पैसे देणारं पीक आहे नगदी.
बर बर पैसे देणार पीक.
हां, आणि कमी आहे याच्यात त्रा त्रास कमी आहे त्याला थोडासा.
बरोबर आहे, बरोबर
औषध मारता येतं, तणनाशक मारता येतं आणि एवढं काय बाकीचं शेणखत घातलं की बाकी बघावं लागत नाही.
बरोबर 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 बरोबर. मग आता मला तुम्ही सुरुवातीला सीताफळामध्ये तुम्हाला अडचणी किंवा काय म्हणजे प्रश्न काय आहे ते सांगा, म्हणजे आपण त्याच्यावर चर्चा करू.
अडचण अशी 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 आली अडचण की आता नुसतंच त्याला हे झालं आहे, त्याला वॉटर सोड निघाल्यात असं जास्त सेटिंग व्हायना त्याचं, ते ही अडचण आहे.
बर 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 बर. मित्रांनो मित्रांनो मी सीता म्हणजे सासवडमध्ये काम केलेलं आहे. जवळपास दीड एक हजार हेक्टरवर सीताफळाची बागा आहेत सासवडमध्ये, कमी जास्त होत असेल क्षेत्र. तर ज्यावेळेस मी तालुका कृषी अधिकारी असताना बऱ्याच ठिकाणी फिरलो, आमच्या सासवडच्या शेतकऱ्यांचं आवडीचं आणि काही न करता एक लाख रुपये अपेक्षा असणारं म्हणजे पीक म्हणजे आमचं सीताफळ आहे. शेतकरी लागवड करतात बारा बाय दहावर मेजर लागवड आहे सासवडमधली. तेवढ्याच अंतरावर, किती अंतरावर?
हा, तेवढेच बारा बाय बाराचा, बारा बाय चौदा चौदा.
बारा बाय बारा किंवा बारा बाय चौदा बाय बारावर लागवड करतात. काय हरकत नाही, बारा बाय दहा किंवा बारा बाय नऊसुद्धा अंतर चांगलं आहे. बारा बाय बारावर तुमची जमीन जर फार भारी असेल तर बारा बाय बारा, मध्यम हलकी असेल तर बारा बाय नऊसुद्धा अंतर चांगलं आहे. आता ह्याच्यामध्ये मूळ चूक काय होती शेतकऱ्याची, सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही जर आम्ही <clears throat> बारा बाय नऊ म्हणजे किती फूट होते, चार बाय तीन फूट म्हणजे मीटरवर आम्ही लागवड करतोय. आपल्याकडं खड्डे खोदून लागवड करायची पद्धत नाही. ज्यावेळेस आम्ही अतिघन किंवा घन पद्धतीनं लागवड करतो, ज्यावेळेस तीन मीटरवर आमचं झाड येणार आहे म्हणजे त्याचा जर खड्डा खोदायचा म्हणलं तरीसुद्धा जागा राहत नाही. आज पेरूमध्ये मोठ्या प्रमाणात लोक घन आणि अतिघन पद्धतीने लागवड करतायत. तर या अतिघन लागवड पद्धतीमध्ये सरळ एक बाय एक मीटरचा चर काढायचा आणि फार भारी जमीन असेल तर थोडा त्याच्यात मुरूम आणून कुठून तरी मिसळायला पाहिजे आणि हलकी जमीन असेल तर थोडी काळी माती, अशा पद्धतीने एक बाय एक मीटरचा चर काढून तिथं बाग लावायला पाहिजे घन किंवा अतिघनची, ज्यावेळेस आम्ही अंतर फार कमी असते. परंतु दुर्दैवानं असं म्हणा वाटतं की शेतकरी खड्डासुद्धा खोदायची तयारी अतुल नसते. बरोबर आहे. आपल्याला तुम्ही जेवढ्या शास्त्रामध्ये जेवढ्या प्रकारच्या तडजोडी करचाल मित्रांनो, तेवढ्या पद्धतीने तुम्हाला त्या उत्पादनाचा दर्जा आणि उत्पादन कमी मिळणार आहे. शास्त्र हे शास्त्रच असतं, दोन अधिक दोन हे चारच होतात.
शेतामध्ये चार ते पाच फक्त दरावर अवलंबून असते, बाकी काही कारण नाही.
बरोबर.
शेतामध्ये दोन आमच्या हातात नसणारे शेतकऱ्याच्या दोन फॅक्टर म्हणू आपण किंवा दोन कंडिशन म्हणू, तर त्या दर आणि निसर्ग. परंतु आमच्या हातात जे आहे ते तरी आम्ही व्यवस्थित करायला पाहिजे. मित्रांनो, चारी करा, फार जवळ लागवड करायची असेल नसेल तर तुम्हाला दोन बाय दोन फुटाचे चांगले खड्डे करा. खड्डे चांगले खोदून वरची माती काळी एकीकड, नंतर मुरुम एका बाजूला, मग त्याच्यात शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट, ट्रायकोडर्मासारखी भुकटी देऊन पावसाच्या अगोदर खड्डे चांगले भरून घ्या. एक अर्धा पाऊण फूट खड्डा वर राहू द्या, त्याच्यानंतर तिथं बरोबर सेंटरला काठी लावा. लावायच्या अगोदर एक लाईन ड्रीपची करा. ड्रीप हे शंभर टक्के ड्रीपवरच बाग करायला पाहिजे. आता पा पाटाने पाणी देण्याची परिस्थिती अजिबात नाही आणि त्या त्या भानगडीत पण पडू नये. ड्रीपचा आराखडा तयार करा, किती बाय कितीवर लागवड केली, किती झाडं आहेत, सगळ्या झाडाला पहिल्या झाडा सबमेनपासून शेवटच्या झाडापर्यंत मला प्रेशर मिळते का. आणि ड्रीपमध्ये आणखीन पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की एक किंवा दोन लिटर, प्रवीणजी आपल्याकडे सगळ्या जमिनी हलक्या आहेत आणि आम्ही चार लिटरच्या वरती ड्रिपर वापरतोय. चार आठ बारा लिटर एका तासात पाणी पडणार आहेत, सोळा लिटर आहेत, अजिबात ते ड्रिपर वापरायला पाहिजे. आमचं किती पाहिजे, जास्तीत जास्त दोन लिटर डिस्चार्जचा ड्रिपर पाहिजे. त्याच्यात होतं काय माहिती आहे का, समजा आता एक फुटावर ड्रिपर आणि एका ड्रिपरचा डिस्चार्ज दोन लिटर, ह्याच्यापेक्षा वेगळं कुठलंही मॉडेल आपल्या तालुक्यासाठी चांगलं नाही. जेवढ्या हलक्या जमीन आहे, तुम्ही जर बारा लिटरचा ड्रिपर वापरला, सोळा लिटरचा वापरला तर ते पाणी असं जातं आहे, हां, त्या पसरत नाही. त्याच्यामुळं अंतर कमी करा, डिस्चार्ज कमी करा, जास्तीत जास्त भाग पंधरा ते तीस सेंटीमीटरचा भाग आपला भिजला पाहिजे. आता ज्यावेळेस आम्ही रोप आणतो, कुठलं आमच्याकडचा स्थानिक जो वाण आहे तो सोडून कुठलाही नवीन वाण आणून लावू नका. खूप लोकांनी प्रयोग केले, लोक फसले. त्याच्यामुळं आपल्याकडे जे बालाघाट किंवा आपल्या जे विद्यापीठानं शिफारस केलेली आहे फुल फुले पुरंदर, त्याशिवाय दुसरं कुठलं लावायचं नाही. रोप किती अंत उंचीचं लावायचं, रोप जास्तीत जास्त दोन फूट उंचीचं पाहिजे, कारण आम्ही ऑलरेडी अंतर कमी करतोय झाडातलं, बरोबर आहे. आणि मग आम्ही चार फुटाचं समजा मी रोप आणलं, आपल्याकडे काही लोक त्या वीस किलोच्या डब्यामधली रोप आणून लावायले, पाचशे रुपयाला एक रोप. बरं, आम्ही अंतर किती ठेवलं आहे, नऊ फूट. नऊ फुटात ऑलरेडी पाच फूट ते गेलं, मग त्याची छाटणी कशी करणार, त्याला फांद्या कुठून येणार. मग पुन्हा नऊ पाच फुटाचं रोप आणायचं आणि त्याला दीड फुटावर दोन फुटावर कट करायचं. त्यापेक्षा जेवढं लहान रोप तेवढे तिची मुळीचं कॉइलिंग झालेलं नसतं, तेवढं ते जर तुम्ही जेवढ्या जास्त वयाचं रोप घ्याल तेवढं रोप ते खाली त्याच्या मुळ्या जात नाही, त्यामुळे खालचं अन्नद्रव्य घेता येत नाही, दुष्काळामध्ये ते तोंड देत नाही, वाऱ्या कावदांमध्ये पडतं. त्यामुळे दीड ते दोन फुटाचं आणायचं आणि मग एकदा लागवड केली, पाणी देत राहा. दर चार महिन्याला सीताफळाची आपल्याला छाटणी करायची. पहिले तीन चार महिने झाले की त्याचा शेंडा मारायचा दीड ते दोन फुटावर.
प्रवीण, त्याच्यामध्ये सुद्धा एक शास्त्र आहे, जिथून फांद्या फुटतात त्याच्या खालून थोडं शेंडा मारणं अपेक्षित आहे. म्हणजे ह्याच्या मागचा जो डोळा आहे तिथून आपल्याला फांद्या मिळतात. आणि छाटणीमध्ये दर चार महिन्याला सीताफळाला कात्री लागली पाहिजे कंपल्सरी, पाहिजे नाही शेवटपर्यंत सांगतो तुम्हाला. आणि दर चार महिन्याची फूट प्रत्येक ठिकाणी शेंडा जर मारला, समजा आता हिथं मी मारला असं गृहीत धरा, ह्याला किती फांद्या येतील? जसं हिथं किती आल्या, तीन आल्या. आता ही सुद्धा ही ही फांदी आली बरोबर, ही चुकीची आली. आम्हाला तीन किंवा चार फांद्या घ्यायच्यात, इक्वली स्पेसिंग आणि साठ डिग्रीच्या वरची, त्या फांदीचं तोंड वर असावं. हे झालं पहिलं शास शास्त्र आहे. आणि ह्या तीन येतील किंवा चार येतील, जर गडबड करत असेल म्हणजे अडचण करत असेल तर तीनच ठेवा, चौथी काढून टाका. त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर काय होईल, माझं रोप इथं येईल, शेंडा मारला, त्याच्यानंतर तीन महिन्याने तीन किंवा चार फांद्या, तीनच धरा आपण हिशोबाला, हिथपर्यंत आल्यावर तीन फांद्या बरोबर येतील आणि एक फूट सव्वा फूट दीड फुटाचे होतील. तुम्ही जमीन कशी आहे, खत किती दिलं, काय त्याचं मेंटेनन्स केलं. त्यानंतर पुन्हा आपल्याला तिथं शेंडा मारायचा. तो शेंडा मारताना कधी पण डोळ्याच्या किंवा ह्याच्या खाली आणि जिथं काडीचा रंग बदलतो, जिथं काडीचा रंग बदलतो तिथं डार्क रंगाचे तिथे एखादा इंच सेंटीमीटर मागं जाऊन मारायचं.
कवळ्या काडीच्या मागे.
असं जर आम्ही दर चार महिन्याला एकाचे तीन, पुढच्या चार महिन्याला तीनचे किती होतील, तीन त्रिक नऊ, त्याच्या पुढच्या चार महिन्याला नऊचे नऊ त्रिक सत्तावीस, त्याच्या पुढच्या तीन महिन्याला सत्तावीस त्रिक, असं झाड वाढलं पाहिजे.
आठ सत्तावीस एक्क्याऐंशी.
आणि आत मात्र कुठल्याही प्रकारची काडी राहिली नाही पाहिजे, त्याचा सेंटर ओपन पाहिजे. हे शास्त्र खूप कमी लोकांना माहिती आहे. ज्यावेळेस आम्ही दहा बाय दहा पाच बाय पाच मीटरवर बागा लावत होतो त्यावेळेस एवढं त्याची बघायची गरज नव्हती. पण ज्यावेळेस आम्ही अंतर कमी करतोय तर तुम्हाला छाटणी ही अशीच करावं लागेल आणि त्याचा सेंटर ओपन ठेवायचा, आडवी तिडवी काडी का काढायची, घासणारी फांदी काढायची, मधलं गचपान काढायचं आणि खालून कलम असेल किंवा कुठलंही डाळिंब असेल खालनं येणारे पानसोट. म्हणजे साधं शास्त्र आहे की ज्या काडीवर ऊन आणि पडत नाही, सूर्यप्रकाश जात नाही, जिथं हवा खेळती राहत नाही, अशा ठिकाणची काडी काढायची. हे झालं छाटणीबद्दल. आता आपण दर तीन महिन्याला चार महिन्याला जसं छाटणीला आपण तीन वेळा झाड फुटतं, मिरगाला एकदा फुटतं, पुन्हा दीपावलीच्या वेळेस एक फुटतं नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबर आणि एक मार्चमध्ये फुटतं. त्यावेळेस तिन्ही वेळेस आपल्याला त्याला थोडं थोडं खत द्यायला पाहिजे. ते डिटेल शेड्यूल आपल्याला देता येईल, तो काय फार अवघड नाही, पण त्याला खत द्यायचं. आणि ज्यावेळेस नवीन नवती येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस दोन फवारणी आपल्याला बागेला, कुठल्याही बागेला घ्यावं लागते, जरी तुम्ही फळ धरलं नाही धरलं, कारण त्याचा त्याच्यावर कीड रोग असेल तो आपल्याला त्या त्यावेळेस नियंत्रण करायचं. म्हणजे तुमचं झाड दोन वर्षांनी जवळपास चाळीस ते पन्नास फार तर सीताफळ थोडं स्लो असतंय, पेरू थोडं फास्ट वाढतं. तीन वर्षामध्ये तुम्हाला चांगले पन्नास ते साठ फळं मिळू शकतात. असं झाड सुरुवातीपासून वाढवून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला लागवड करायची आणि काहीच करायचं नाही असं नाही. दर तीन महिन्याला कात्री, दर तीन महिन्याला खत, चार महिन्याला आणि दर चार महिन्याला दोन फवारण्या. आणि पावसाळ्याच्या आता मेमध्ये पंधरा मेच्या आधी ह्याला बोर्डो पेस्ट लावून घ्या किंवा काव काव असेल किंवा बोर्डो पीठ असेल त्याच्यात एक कीटकनाशक टाका, म्हणजे क्लोरोपायरिफॉससारखं टाकायचं. आणि बोर्ड घेत असेल तर त्याला बुरशीनाशक टाकायचं, पण क्लोरो टाकावं लागतं आणि स्टिकर टाकायचं. आणि ते लावताना आतून इथपर्यंत नाही, खालून जिथपर्यंत तुम्हाला लावता येतं तेवढं,
कितपर्यंत
मोकळं आहे तेवढं.
जेवढं लावता येतं तिथपर्यंत. असं जर केलं तर तुमची तीन वर्षात बाग तयार होते. आता पुढे ज्यावेळेस आम्ही बहाराची छाटणी करतोय, बघा तुम्ही इतकी सुटसुटीत झाड झालं असेल तुमचं, तुम्हाला बहाराच्या छाटणीला सुद्धा फक्त शेंडी मारावं लागते, दुसरं काही करावं लागत नाही.
बरोबर आहे.
आता आपल्याकडे दोन प्रकारचे बहार धरले जातात. एक तर पावसाळी बहार धरतो, ज्याच्यात आपण आता मेमध्ये छाटणी करणार. छाटणी करताना पुन्हा तेच अर्ध्या काडीपर्यंत मागं जावा, आतली काडी अडचणीची काढा. बरेच लोक फार मोठ्या फांद्या मारतात. ही फांदी चुकीची आहे मारलेली. ही बघा ह्याचा कोन किती आहे, मी काय सांगितलं तुम्हाला, साठ सेंटी, पंचेचाळीस ते साठ सेंटीचा कोन असेल तर ती फांदी, ही सुद्धा फांदी जात नाही, ही जाईल, ही कारण सावलीला येईल,
नाही
हम्म.
ही इकडे यायला पाहिजे होती, ही इकडे बरोबर जात होती.
इकडे.
तुम्ही जोपर्यंत गुत्ते पद्धतीने छाटणी देचाल आणि तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने छाटणी कळत नाही तोपर्यंत लोक तुम्हाला फसवणार आणि तुम्ही मालाची काडी जाणार आणि मग आम्ही फळ कुठं लागतोय बघतोय.
म्हणजे थोडक्यात झाडाकडे बघताना ती फांदी कुठं चालली आहे, ती मोकळ्या जागेत चालली का दाटीत चालली, हे हे लक्ष द्यायचं.
हां, तुम्ही जर तिथं आणि तिचं तोंड खाली नसावं.
हा बरोबर.
दीड दोन दीड फुटावर जी शेंडा मारला आहे आपण पाहिला, त्याचा उद्देशच आहे की त्याच्यापर्यंत कुठलंही फळ किंवा फांदी येईल त्याला सुद्धा शास्त्रोक्त कारण आहे. दीड फुटापर्यंत मातीपासून आपण पूर्वी खाटावर झोपायचो, ओट्यावर झोपायचो, का झोपायचो त्याला सुद्धा शास्त्रीय कारण. मातीच्या बाजूला एक मायक्रो क्लायमेट असतो. सगळ्या प्रकारचे बुरशी, फंगस, व्हायरस हे दीड फुटापर्यंत असतात आणि दीड फुटाच्या वरती ते कमी असतात. जर तुमचं फळ फांदी खाली जर राहिली तर पाण्याचा थेंब पडला की त्या मातीवरून बुरशी किंवा जीवाणू त्या पानावर फळावर येतो आणि मायक्रो क्लायमेट तयार होतो आणि तिथून पुढं बुरशी वाढत राहते. म्हणून आपण दीड फुटापर्यंत काही फांदी ठेवायची नाही आणि पंचेचाळीस साठ डिग्री सेंटीग्रेड. आता ज्यावेळेस बहार धरतो त्यावेळेससुद्धा त्यावेळेसुद्धा आपल्याला खत द्यायचं आहे. छाटणीचं मी बोललो. आता तुम्हाला उन्हाळी बा पावसाळी बहार घ्यायचा असेल तर काय अडचण नाही, फक्त एक डोस देऊन टाका आणि पुन्हा एक चांगलं सेटिंग झाल्यानंतर अडचणीच्या फांद्या किंवा ज्याला फळ लागलं नाही ते छोट्या फांद्या जरी काढल्या तरी चालते, फक्त सगळ्या काढायच्या नाहीत, कारण सूर्यप्रकाश ना अन्न तयार होतं. तुम्ही नुसतं फळ फांदी ठेवली तर अन्न कुठं तयार होणार, तो पण विचार करावा लागेल.
नाही नाही नाही
आणि ज्यावेळेस उन्हाळी बहार धरतो त्यावेळेस आज ही ज्वारी टाकली त्याच्याऐवजी तुम्ही बाजरी टाका, एकच तास टाका किंवा झाडाच्या कडेने इकडून एक तास आणि इकडून एक तास, म्हणजे आपण कूड कसा घेतो कोट्याचा, तुम्हाला मध्ये जाई जागा नाही तर नका घेऊ दोन लाईनी तीन लाईन, इकडून एक लाईन आणि तिकडून एक लाईन, आणि थोडं लवकर पेरायला पाहिजे.
नाही. हम्म, हम्म, हम्म. हं.
आमचं सेटिंगच्या वेळेस त्यांनी निसवायला पाहिजे.
वर जायला पाहिजे.
आपल्याला माहीत असतं छाटणी कधी केले, पाणी कधी सोडणार, पाणी नंतर एक महिन्याभरात कळी निघते आणि एक दीड पुढं महिनाभर त्याचं सेटिंग चालतं. मग ज्यावेळेस दोन महिन्याचं पीक म्हणजे फुलोऱ्यावर पीक यायला पाहिजे, ज्यावेळेस तुमची कळी टाकते त्यावेळेस, अशा पद्धतीनं. आणि आणखीन कळी लागल्यापासून तुम्ही दोन पाटाचे पाणी जरी दिले तरी एक महिन्याला, म्हणजे मार्च एंडला एक, एप्रिल एंडला एक आणि मेमध्ये एंडला जर नसेल तर पंधरा मेच्या आसपास, असं रिकमेंडेशन पण आहे विद्यापीठचं की ज्यावेळेस अति ऊन असतं आणि तुम्ही भार धरलेला आहे, फ्लॉवरिंगमध्ये आहे, तर सरळ पाटानं पाणी याला काय याचं फक्त जोडून द्यायची तोंड अळायची, तर एवढं जरी केलं तरी खालनं पूर्ण ओलावा राहतो.
हं.
इव्हॅपरेशन जरी झालं तरी तेवढं ह्युमिडिटी मेंटेन होती, त्यामुळे सेटिंगला काही अडचण येत नाही. मला वाटतं उन्हाळी आणि पावसाळी बहाराची दोन्हीची आपण माहिती घेतली. अजून तुम्हाला काय अडचण वाटत असेल तर सांगा.
बाकी नाही काय अडचण, बाकी काय ह्याच विषय फक्त. आता सेटिंग व्हायना हा विषय, मग ते टेम्परेचरमुळं होतं आहे का काय?
ठीक आहे, त्यासाठी आपण मित्रांनो आपण हां
आणि सर, आपल्याला सीताफळामध्ये मादी फळं आणि मादी कळी आणि नर कळी ह्यातला फरक कसा ओळखता येईल?
हां, ठीक कळलं.
तुम्हाला मी फोटो टाकतो, तुम्हाला ते फोटो टाकतो. ह्याच्यामध्ये सीताफळामध्ये काय होतं आहे, मादी कळी आणि नर कळी जी आहे ह्याच्यामध्ये त्याचा पोलन जो असतो, म्हणजे ज्यावेळेस नर नराचा पोलन तयार असतो ऐका, त्यावेळेस त्याच फुलातलं एकाच ठिकाणी आहे, त्याच फुलातलं मादीचा जो ओव्हरी असते ती तयार नसते.
बर.
काय बाकी जनरल टोमॅटोचं पीक म्हणलं असेल तर ती स्वपरागीकरण आहे, हे पण स्वपरागीकरण किंवा ह्याला मधमाशी पण लागते किंवा तो किडा आहे एक छोटा, याच्यामध्ये एक किडा आहे ह्याच्यात मधमाशी करत नाही आणि स्वपरागीकरण होत नाही. त्या दोन्हीचं मॅच्युअर व्हायचा पिरियड वेगळा आहे आणि मग पोलन वाळून जातो आणि मादी तयार होती, रिसेप्टिव्ह होती. त्यासाठी म्हणून मग ते पोलनला त्याच्यात आणखीन एक सोल्युशन आहे, थोडं जर अल्कोहोल कीटकनाशकसोबत वापरलं, काय अल्कोहोल प्युअर अल्कोहोल जरी मारलं एक ते दीड एम एल एका लिटरला, तर तो पोलन वाळत नाही, असं पण एक शास्त्राचं त्याच्यात आहे.
हं. बर. अल्कोहोल एक.
आणि हा तो किडा वाढण्यासाठी मग याच्यामध्ये आपल्याला झेंडू लावता येईल, काय चवळी पीक टाकता येईल, म्हणजे पिवळ्या फुलाकडं मधमाशी येते किंवा किडी वाढतात किंवा टेम्परेचर, आता इथं मधमाशी जरी नसलं तरी बाकीच्याला आपण त्याचा विचार करू. तर कळालं तो.
हो.
आता शेवटचा मुद्दा, हां
आणि दुसरा एक प्रश्न असा होता की आपण अं, बाजरीचं पीक पेरणी करायला सांगितलं, त्याच्याऐवजी जर आपण याच्यामध्ये तूर, उडीद, मूग, अं, घेवडा, अं, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला भार राहतो.
कोणत्या हंगामात? नाही नाही ना, आता बाजरीचा उद्देश काय सांगतो तुम्हाला, तुमच्या झाडाला झळई लागू नये, जे बाहेरून ज्या झळाया किंवा ज्या वेव्ज येतात, हीट वेव्ज, त्या रोखून धरण्यासाठी आपण लावतोय.
हं. ऊन ऊन येते. हां. हां, बरोबर.
आणि मग तुमचं मूग उडीद लावलं, ॲक्च्युली ती खरीप रबीमध्ये ठीक आहे.
हां.
बाजरी फक्त आपल्याला उन्हाळी हंगामामधल्या झळाया किंवा हीट वेव्हच्या त्याचा परिणाम कमी कमी होण्यासाठी आहे फक्त, बाकी काय करणार.
उन्हाळ्याचं उन्हाची तीव्रता कमी करण्यासाठी.
बाकी तुम्ही आंतरपिकं म्हणून खरीप रबीमध्ये किंवा उन्हाळ्यातसुद्धा ते चांगलं आहे, पण ज्यावेळेस मात्र मग तुम्हाला कडनी झळाया नाही येण्यासाठी
नाही म्हणजे हा बरोबर आहे तुमचं म्हणणं, उन्हाळ्यासाठी करायचे, पण पावसाळ्यासाठी जर आपण असं केलं की सगळे तूर जे कडधान्य द्विदल आहेत ते सगळे एकत्र करून त्याची पेरणी केली आणि
ये काय अडचण नाही. मूग उडीद त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुला असं अपेक्षित आहे, तुमचं मुख्य झाड आहे त्याच्यापेक्षा उंच झाड नसावं, वेलवर्गीय नसावं, काय आणि कडधान्याचं असावं.
हां हां
मग ह्याच्याप्रमाणे फक्त तूर घेऊ नये या स्टेजला.
हां बरोबर. बरं बरं, ओके. नाही नाही, म्हणजे
मूग उडीद
उन्हाळ्यात.
मला म्हणायचे काय की नंतर ते ज्यावेळेस आपली सेटिंग पूर्ण होईल त्यावेळेस ते रोटर मारून ते शेतात गाडून टाकलं तर त्याचं खत होईल का असं
होय होय काय अडचण नाही, काय अडचण. फक्त आंतरपिकाची अडचण वाढायला पाण्याला अन्नद्रव्याला आपल्या पिकाशी होऊ नये स्पर्धा, एवढं फक्त, बाकी नाही काय.
त्यासाठी.
तर मला वाटतं सीताफळामध्ये काही बेसिक गोष्टी आपण आज पाहिलेल्या आहेत. शेतकऱ्याचे कुणाची काय अडचण अजून काय, सरपंच काय आहे?
काय.
तर बऱ्यापैकी आपल्याला त्यांनी जे प्रश्न विचारले तेवढ्या अनुषंगाने जेवढं योग्य सांगता येईल तेवढं मी सांगितलेलं आहे. तर आज आपण ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमातून सीताफळचा उन्हाळी हंगाम धरल्यानंतर किंवा नवीन लागवडीच्या वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे याच्याबद्दल शेतामध्ये चर्चा केलेली आहे. मी सर्व उपस्थिताचं आभार मानतो. आपणही <clears throat> ज्ञाना शेतीचं माध्यम जर आपल्याला आवडत असेल तर आपल्या मित्र आणि परिवार मंडळीला व्हिडिओ शेअर करा. W W W dot Dnyanachisheti dot com या वेबसाईटवर जावा. आपल्याला जी महाराष्ट्रातली महत्त्वाची पिकं आहेत त्या पिकाच्या सर्व प्रकारे पीक लागवडीपासून काढणीपर्यंतचं जे तंत्रज्ञान आहे ते अद्ययावत तंत्रज्ञान तिथं आम्ही कृषी विद्यापीठाने जे काढलेलं आहे, प्रगतशील शेतकऱ्यांनी जे शोधलेलं आहे त्याचा एकत्रित मेळ करून आपल्यासाठी कमी खर्चाची म्हणजेच शेतकऱ्यासाठी फायद्याची आणि खाणाऱ्यासाठी ग्राहकासाठी आरोग्यदायी शेती म्हणजेच dnyanachisheti. धन्यवाद.